नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाचे आपण अपडेट देणार आहोत. तुम्ही जर या चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता निकष झाले सोपे, ऑफलाईनही अर्ज स्वीकारणार. मित्रांनो, आता तुमचे अर्ज हे ऑफलाईनही स्वीकारणार आहेत. राज्यातील महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी विविध योजना शासनाच्या वतीने राबविण्यावर भर देण्यात येत आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका बजावून करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केलेली आहे. पुढे पाहू मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत नांदेड जिल्ह्यात सध्या एकट्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे कार्यालयामध्ये मित्रांनो 48,000वर अर्ज दाखल झाले आहेत. तसेच जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याने, वार्डने, गावाने अर्ज भरून घेण्यासाठी प्रशासकीय पातळीवर मेळावे, कॅम्प आयोजित करण्यात येत आहेत. म्हणजे तुमच्या गावामध्ये कॅम्पही आयोजित करण्यात येत आहेत. आता या योजनेचे अर्ज भरण्याची सुविधा अत्यंत सुलभ झालेली आहे. म्हणजे सुलभ म्हणजे सोप्या पद्धतीने झालेली आहे. असून शासनाने कागदपत्रातील निकष व अटीमध्ये शिथिलता दिली असून त्यातील कमीत कमी कागदपत्र व निकषामध्ये या योजनेत सहभागी होता येणार आहे. म्हणजे तुम्हाला जास्त कागदपत्राची आवश्यकता आता लागणार नाही. पुढे पाहू मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे? या योजनेचा तुम्हाला उद्देश काय आहे? राज्यातील महिला व मुलींना पुरेसे सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचेही आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना शक्तीकरणास चालना देणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा करणे. पुढे पाहू मित्रांनो, योजनेचे स्वरूप काय आहे? पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलांना तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात दर महिना 1,500 रुपये इतका रक्कम दिली जाईल. म्हणजे तिच्या डायरेक्ट बँकेमध्ये खात्यामध्ये 1,500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1,500पेक्षा कमी लाभ घेत असाल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. वर्षासाठी ही रक्कम 18,000 होत आहेत. म्हणजे तुमच्या 18,000 ही वर्षाची रक्कम होत आहे. योजनेचे लाभार्थी कसे आहेत मित्रांनो बघू. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्षगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक महिला अविवाहित महिला पाहिजे मित्रांनो. लाभार्थ्याची पात्रता कशी असणार आहे? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे ही आवश्यकता आहे. राज्यातील अविवाहित किंवा घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक महिला अविवाहित महिला किमान वयाच्या 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभ घेण्यासाठी अर्ज लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यकता आहे. म्हणजे तुमचे एक बँक खाते हे आवश्यकता आहे असण्यासाठी आवश्यकता आहे. तर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मित्रांनो रक्कम 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावी. म्हणजे तुमचे उत्पन्न जर 2.5 लाखाच्या जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ भेटणार नाही मित्रांनो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तुमचे पोस्ट खाते हे ग्राह्य धरल्या येणार आहे मित्रांनो. अपात्रता कशी आहे बघा आता. ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न समजा 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत. म्हणजे सरकारच्या कोणत्याही जॉबला असेल तर त्यांनाही याच्यामध्ये अपात्र होऊ शकतं मित्रांनो. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत तथापि बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी पात्र ठरतील. ज्या लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिना 1,500 रुपयापेक्षा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, अपात्राची अट वगळण्यात आली आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रक वगळून मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत या कुटुंबाच्या अपात्र राहतील. म्हणजे तुम्हाला हे सर्व अटी हे याच्यामध्ये अपात्र दिलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला आवश्यक कागदपत्र कोणते लागणार याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. योजनेच्या लाभार्थीसाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लाभार्थीचे आधार कार्ड पाहिजे मित्रांनो आणि महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर आता काय अट महत्त्वाचे आहे मित्रांनो, तुमच्याकडे जर लाभार्थी महिलेचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व मतदार ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आणि जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे या चारपैकी कोणतेही जर ओळखपत्र असेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. महत्त्वाची ही मित्रांनो अपडेट ही. परराज्यातील जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला खूप सूट दिलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, नवविवाहित पत्नीचे नाव रेशन कार्ड व नसल्यास मॅरेज सर्टिफिकेट व पतीचे रेशन कार्ड दाखवता येईल. म्हणजे तुम्हाला जर तुमचे जर काही याच्यामध्ये रेशन कार्ड व नसले तर मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला ग्राह्य धरले येणार आहे मित्रांनो. पुढे पाहू मित्रांनो, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. तुम्हाला एक कुटुंबाचा प्रमुखचा म्हणजे उत्पन्नाचा दाखला एक सादर करायचा आहे मित्रांनो. त्याचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा हजार लाखापेक्षा असणे अनिवार्य आहे. म्हणजे त्याच्या तुम्हाला 2.5 लाखापेक्षा मधात त्याचे उत्पन्न दाखल करायचे आहे. तथापि पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांचा उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. आता म्हणजे बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे तुम्हाला पासबुकाच्या पहिल्या पानाची तुम्हाला एक छायापत म्हणजे छायापत्र म्हणजे तुम्हाला एक त्याची एक झेरॉक्स लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो आणि रेशन कार्ड, योजनेच्या अटी शर्यतीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, तुम्हाला एक हमीपत्र द्यायचे आहे मित्रांनो. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं जर बँकेचं पोस्ट खात्यामध्ये असलं तर काही तर ते तुम्हाला या योजनेमध्ये ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. कशी होते लाभार्थी निवड? मात्र महत्त्वाची ही आहे मित्रांनो अपडेट. कशी होते लाभार्थ्याची निवड? लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खतर जमा करून ऑनलाईन प्रमाण केल्यानंतर लाभार्थीचा अर्ज सक्षम अधिकारी म्हणजेच संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे अंतिम मंजुरी देण्याकरिता जिल्हाधिकारी यांच्या आदेशाखाली समितीकडे देण्यात येईल. नियंत्रित अधिकारी आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास योजना नवी मुंबई हे सहनियंत्रक अधिकारी राहतील. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे? योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. पात्र महिलेस ऑनलाईन अर्ज करता येतील. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्राम अधिकारी सॉरी आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. म्हणजे तुम्हाला गाव पातळीवर सुद्धा असेल, सेतू केंद्रावर असेल, सगळीकडे आहे मित्रांनो. हे भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नगरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्ती कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केले जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथा योग्य पोच पावती दिली जाईल. तुम्हाला एक याच्यामध्ये मित्रांनो, तुमची जर अर्ज जर दाखल केला तर तुम्हाला एक पोच पावती देण्यात येत आहे मित्रांनो. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, म्हणजे तुम्हाला पैसे कोणतेही लागणार नाही. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यकता नाही, म्हणजे तुम्ही महिला जर नसेल तरी त्याची काही आवश्यकता नाही. अर्जासोबत फोटो आवश्यकता असेल. यासाठी eKYC करता येईल. यासाठी महिलेने कुटुंबाचे संपूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणणे आवश्यकता आहे. तात्पुरता यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. आक्षेपाची पावती. आक्षेपाची पावतीमध्ये काय मित्रांनो, जाहीर यादीतील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रारी नोंदवण्यात येईल. लेखी म्हणजे ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रारी रजिस्ट्रेशनमध्ये नोंदविल्या जातील. रजिस्ट्रेशनमध्ये नोंदविल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रारी नोंदवणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जर काही हरकत नोंदवायची असेल तर 5 दिवसाच्या आतमध्ये सगळ्या हरकत नोंदी तुम्ही नोंदवू शकता. निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन. गठीत समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येईल. पात्र लाभार्थीची अंतिम यादी तयार केली जाईल. पात्र अपात्र लाभार्थीची स्वातंत्र्य यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला व मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. समजा मित्रांनो, एखादी महिला जर मृत्यू पावली तर त्याचे नाव ऑटोमॅटिक या यादीतून वगळण्यात येणार आहे मित्रांनो. लाभार्थीचे रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेचा तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरित सक्षम बँक खात्यात पोस्टलद्वारे पोस्टातील बँक खातेही चालेल आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक, दीर्घाई पैशाची मागणी केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, अशी सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दिले आहेत. या संपूर्ण प्रक्रियेवर जिल्हाधिकारी लक्ष ठेवून आहेत. तसेच दलाल अजिबात खपवून घेणार नाहीत, अशा सक्त सूचनाही शासनाकडून देण्यात आल्या आहेत. तसेच या योजनेसाठी नाव नोंदणी अर्ज करणे अधिक कामासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे आणि ही व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.